एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
मराठा आंदोलन उधळून लावण्याचा कट उध्वस्त, एक समाजकंटक पोलिसांच्या ताब्यात. मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान एक समाजकंटक आंदोलकांच्या गर्दीत शिरल्याची घटना घडली आहे. स्वतःला जखमी दाखवत आणि खोटे आरोप करत तो आंदोलकांमध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न करत होता. सदर व्यक्तीने डोक्याला पट्टी बांधली, कपाळावर कुंकू आणि लाल रंग फासून मला मराठ्यांनी मारलं, त्यांच्या हातात हत्यारं आहेत असा आरडाओरडा सुरू केला. मात्र सतर्क मराठा सेवकांनी वेळेवर त्याला पकडले आणि पोलिसांच्या स्वाधीन केले. शांतताप्रिय आंदोलनात अशा समाजकंटकांकडून धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आयोजकांनी सर्व आंदोलनकर्त्यांना आवाहन केलं आहे की आपल्या आजूबाजूला लक्ष ठेवा, कोणताही अपप्रकार आढळल्यास त्याला तेथेच थांबवा आणि पोलिसांच्या ताब्यात द्या. जरांगे पाटलांच्या विचारांवर आधारित आंदोलन शांततेत आणि शिस्तीत पुढे न्यावे, हीच खरी ताकद मराठा समाजाची आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Mumbai.